नाही याबाबत तर आता त्यांनी येणं अपेक्षित होतं परंतु आज शिवसेनेच्या शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली व शिवसेनेचे सचिव संजय मोरे साहेबांनी त्यांच्या यांनी अप्रुव्हल घेऊन जी समी पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्याचा घोषणा झाली आहे त्याचे वाटपासाठी आज आम्ही आलो होतो साहेबांनी सांगितलं काही कामच केले नाही केले असं नाही म्हटलं चांगलं काम केलं त्यांना बरोबर घ्या नाही मी असं सांगितलं का त्यांनी चांगलं काम केलं त्यांना बरोबर घ्या असं म्हटलं तो असं कुठं नाही म्हटल त्यांनी काम केलं असं नाही म्हटलं त्यांना पण बरोबर घ्या आज जिल्ह्याचे नेते आपण उपस्थित नाही माझा संपर्क झाला नाही परंतु मी त्यांनी निश्चित संपर्क करील आता ह्या ज्या नियुक्त्या आल्या शिवसेनेची एक अधिकृत कारण कार्यालय बाळासाहेब भवन मुंबईला मंत्रालय समोर तिथे आपले सचिव संजय मोरे साहेब असतात आपल्या पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशा नियुक्ती होतात थोडंफार चालू असतं नवं अजून हा चालू असतं तर प्रत्येक नवीन कार्यकारी होता की दोन चार पाच वर्ष झाले की नवीन लोकांना संधी भेटते सगळ्यांचं होतं ते तर त्यांच्याशी काही मतभेद नाही आम्ही सगळे एकत्र मिळूनच काम करणार आहोत आज ठीक आहे ते येऊ शकले नाही किंवा त्यांना आमंत्रण दिलं असेल ते आधी नाही परंतु बॅनर लागले पण बॅनरच्या प्रोटोकॉलनुसार त्यांचा फोटोवरती पाहिजे होता दिसत नाही नाही मी बघितलं नाही आता जाताना बघतो आणि तुम्हाला दुसरी गोष्ट अशी की ज्यावेळेस शिवसेनेचे दोन भाजप झाल्यानंतर अकोले तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं जे काही शिवसैनिक होते मग चंद्र धुमाळ असतील ते वेगळ्या बाजूला गेले आणि अकोल्यामध्ये शिंदे गटाचं कुणी आहे की नाही असा प्रश्न निर्माण झाला होता पण त्यावेळेस राजेराव दराडे असतील आणि अन्य कार्यकर्ते त्यावेळेस पुढे आले आणि या ठिकाणी शिवसेना त्यांनी या ठिकाणी उभी केली आता मात्र त्यांना बाजूला ठेवून या ठिकाणी याचे पदाधिकारी निवड झाली काय सांगा नाही असं काही कोणाला बाजू ठेवण्याचा प्रश्न नाही आहे फक्त पक्षवाढीसाठी येणाऱ्या कालावधीमध्ये शिंदे साहेबांचा जो आदेश आहे पक्ष वाढला पाहिजे मग पक्ष वाढताना जुन्यांनी सुद्धा नव्यांबरोबर आलं पाहिजे नव्यांना स्वीकारलं पाहिजे त्या दृष्टीने पुढं वाटचाल चालू राहिली पाहिजे त्यामुळं निश्चितच आम्ही बी अध्यक्ष साहेबांनी सांगितलं आहे आम्ही सांगतो का जुन्या नाव्यांनी बरोबर राहून त्यांच्यात समज गैरसमज काय असतील ते पक्षपातळीवरती सोडून आम्ही जुन्या नावांनी पुढं केलं पाहिजे या दृष्टीने प्रयत्न करू त्यानंतर उद्योगमंत्री सामंतसाहेब ब्राह्मण वाड्याला आले होते त्यावेळेस दोन

शिवसेना सचिव संजय मोरे साहेबांच्या सैन्य ज्या नियुक्त्या तिथून बाळासाहेब भवनातून जे पक्षाचं अधिकृत कार्यालय आहे तिथून ज्या जाहीर झाल्यात जा जा ते अधिकृत पदाधिकारी आहेत आणि बाकीचे जे, जे कोणी असेल ते माजी पदाधिकारी असतील त्यांच्याबाबतसुद्धा जिल्हाध्यक्ष साहेब विचार करून काय आता प्रत्येकाला तीन तीन चार चार वर्ष एका पदावर कोणी राहू शकत नाही प्रत्येकाला संधी मिळली पाहिजे पक्षवाढीसाठी दृष्टीने प्रयत्न आमचे सुरू आहेत दुसरा प्रश्न असा आहे की पिंपळगाव खांड धरणामधून जी पठार भागाला जी पाणी पुरवण्याची योजनेची जे पाईप आहे ते आता अलीकडच्या कालामध्ये त्या ठिकाणी जात असताना अकोलेकरांनी ते अडवले त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी एक तो जो प्रश्न दे निर्माण झालेला आहे आणि असा एक आरोप केला जातो की पिंपळगाव खांड धरणाचं जे अकोले अकोले तालुक्याच्या अकराचं पाणी आहे ते सिंगर तालुका येतो काय सांगा नाही आता सर्वप्रथम तर तालुका म्हणून बघताय तुम्ही का मतदारसंघ म्हणून बघता हे बघितलं पाहिजे पठार भाग हा अकोला मतदारसंघामध्ये येतोय काही भाग येतो नाही काही भाग येतोय परंतु आज तिथं सुद्धा माणुसकीच्या दृष्टिकोनातून काही गोष्टी आपल्याला मान्य कराव्या लागतील मलासुद्धा त्या दिवशी ब्राह्मणावर मी येताना माझी गाडी थांबवली होती मला विचारलं त्यावेळेस मी सांगितलं का बाबतीत जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत जलसंपदा मंत्री आहेत त्यांच्याबरोबर आपण चर्चा करून याबाबतचा निर्णय घेऊया परंतु पाण्याच्या बाबतीत अकोला तालुक्याचा त्यागच आहे हा मी मान्यच करतो आहे अकोला तालुक्यात जेवढे धरण झाले त्यामुळेच आज आमचा संगमनेर तालुका असेल त्या पुढील तालुक्या असेल हे सुजालम सुपलम झाले त्यामुळं कोणाच्याही हक्काचं पाणी पळवण्याचा कोणाचाही प्रयत्न नाही यापूर्वी काय झालं आहे कसं झालं आहे तर मला सहा महिने झाले आमदारून सहा महिन्यामध्ये माझा बऱ्यापैकी प्रयत्न आणि अभ्यास सुरू आहे त्यामध्ये मी त्या दिवशीसुद्धा जे फापाळे वगैरे हो होते तिथं शिवसेनेचे उभाट्याचे नेते त्यांनासुद्धा सांगितलं का पालकमंत्र्यांशी चर्चा करून याविषयी मी आपल्यावर चर्चा करू सांगितलं गेलं तर तालुक्यामध्ये धरण झालं आहे परंतु मागच्या दोन वर्षापूर्वी दोन तीन वर्षापूर्वीसुद्धा आंदोलनं झाली पर्यायी व्यवस्था पाण्याची सुरू करून किंवा पर्यायी व्यवस्था करून दिल्यानंतरच तर तो फुटबॉल धरणामध्ये टाकलं नाही असं खरं तर आमदार किरण रामजे साहेबांनी या ठिकाणी सूचित केलं होतं त्यावेळेस ते आंदोलन थांबलं परंतु पालकमंत्र्यांनीसुद्धा त्यावेळी शब्द दिला होता की आपण काहीतरी पर्यायी व्यवस्था करू आता जनसंधारण मंत्री मंत्रीसुद्धा ते आहेत मग आपण एक पर्यायी व्यवस्था जर कारण जे धरण ज्या कारणानिमित्त झालं तालुक्याच्या ता लोकांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था झाली गेली पाहिजे जर घरकाना गाठका जर त्यांना बी फुल पाणी भेटणार नाही आणि जर त्यांना पाणी दिलं तर अकोल्याच्या लोकांना सुद्धा जे दुष्काळी भागामध्ये राहते त्यांना सुद्धा भेटणार नाही <laughs> परंतु हो रोज पाठ जातात त्याच्यामध्ये पर्यायी व्यवस्था पाण्याची म्हणून आपण काही करणार निश्चित मागच्या वर्षी जे आंदोलन जे पण निवडून जे झालं होतं त्या ठिकाणी उत्पोषण सुरू होतं यापूर्वी आंदोलन झाले असेल उपोषण झाले असेल त्यांना पाठिंबा देऊन त्यांच्या भावना समजून घेण्याचा माझा त्या कालही होता आज आहे आणि उदय राहणार आहे जसं आता तुम्ही म्हटले तर त्यावरती मार्ग काढण्यासाठी जलसंपदा खातं सुद्धा आता विखे पाटलांकडे आल्यामुळं निश्चितच त्यांच्याकडे विनंती करून एखादी बैठक घेऊन याच्यातून आपल्याला कसा मार्ग काढता येईल आणि गोडबोले गेट संदर्भातसुद्धा जे काही चालू आहे जे विषय प्रलंबित आहे त्या सुद्धा मला आपल्या अकोल्या तालुक्याचे माझे सहकारी आमदार लामटे साहेबांच्याकडूनसुद्धा निरोप आला होता का त्याबाबत आपणही पालकमंत्री महोदयांशी बोलून हे करावं तर निश्चित मी त्या संदर्भातसुद्धा पालकमंत्री महोदयांशी जलसंपदा मंत्र्यांशी बोलून आपण याच्यातून मार्ग काढूया

पंचायत पी आणि जिल्हा परिषद संगमनेरला जोडल्या जाते आणि विधानसभेला मतदान त्यांना अकोल्याला करावं लागतं बराचसा भाग हा जो आहे तर त्यामुळं त्या लोकांच्यासुद्धा जी अडचण आहे ती समजून घेऊन लांबटे साहेबांशी बी मी बोललो आहे का साहेब आपल्याला दोघांना याच्यामध्ये पुढाकार घेऊन पुढं चालावं लागेल कारण संगमनेर आणि अकोला ह्या दोघांचा बी विकास झाला पाहिजे प्रलंबित प्रश्न दोघांच्या माध्यमातून लवकर सुटतील त्या दृष्टीने आम्ही प्रयत्नशील आहे की संगमनेर अकोला लहान मोठे नाही तर आता

त्याचा पाठपुरावा सुद्धा झाला आहे आत्ता आम्ही नवीन आमदारांना सुद्धा अजून निधीची जून जुलैनंतर निधी रिलीज होणार आहे त्यामुळं अकोला तालुक्यासाठी सुद्धा ज्या काही मागण्या झाल्या आहेत त्याच्यामध्ये शिंदे साहेबांनी शब्द दिला आहे निधी निश्चित आपल्याला अकोला तालुक्याला मिळणार आहे म्हटलं शहीद आता त्यांनी मारुतराव सांगेल त्या विषयावर आपल्याला इथे बरा या संगमनेर तालुका वादळात एक घर पडलं होतं आमच्या शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आणि गुलाब देशमुख गुलाब भोसले गुलाब भोसले आणि रणजित दे कबूल केलं आणि तुम्ही आता घर पूर्ण आले तुम्हाला निश्चित खात्री देतो की या गाडीचं कामही लवकर सुरू होईल आमचे मार्दर मी गाड आले नेतृत्वा लवकर तुम्हाला ते घर दिसले तालुक्यामध्ये शिवसेना पक्ष पक्ष आहे तालुक्याचा भावी आमदार या ठिकाणी होऊ शकतो परंतु या निमित्ताने जुने सहकारी आणि नवे याने जे काही माणसं मेघायन्स गा प्रत्येक गाव खेड्या वस्त्यांमध्ये आपल्याला शाखा उभारायची परंतु बाजीराव दरडे या निमित्ताने तेव्हा नव्हते आज नाही या निमित्ताने तुम्ही त्यांना काय आव्हान कर मी या निमित्ताने त्यांनाच नाही तर सर्व जुन्या शिवसैनिकांना आवाहन करतो की त्यांनी त्यांनी सगळ्यांनी मान्य एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सगळे काम करतो पद येत राहतात जात राहतात नवीन माणसे येतात जुने जातात काही होत राहतं तर ते फार काही काय असतं आपल्या घरामध्ये सुद्धा मतभेद असतात किरकोळ कारकोळ कार मतभेद आपल्या भावाशी सुद्धा असतात तर मतभेद बाजूला सारून जसं डॉक्टर भोर साहेबांनी सांगितलं की या तालुक्यामध्ये मी पण माझ्या भाषणात सांगितलं की या तालुक्यामध्ये कायम धनुष्यबाण विजयी झालेला आहे आणि तुम्ही दोन नंबर बांधताय माझी अशी अपेक्षा आहे की या तालुक्यामध्ये शिवसेना एक नंबरला आली पाहिजे जसं संगमनेरला आमचे आमदार आहेत तसं इथं बी झाले पाहिजे इथं बी जिल्हा परिषद पंचायत समितीला आले पाहिजे तर हे सर्व मतभेद मिटून तुम्हाला लवकरच एक चांगली बातमी दिसेल की आम्ही सगळंजणं बसून काही किरकोळ मतभेद भेदस्थान बाजूला करू आणि सगळ्यांना बरोबर घेऊन चालू एखादी व्यक्ती नाही तर, तर, तर सगळेजण जे कोणी राहिले असतील ते सगळ्यांना बरोबर घेऊ नक्की मारुती मंगळ यांना एक शेवटचा प्रश्न खरंतर आपली जी सुरुवात राजकारणाची सुरू झाली ज्यावेळेस आपण पंचायत समितीचे उपसभापती झाला त्यावेळेस जा बाजीराव जाईल यांचा तुमच्या पाठी हात होता जेव्हा त्यांच्यामध्ये प्रेस कॉन्फरन्स झाली त्यावेळेस त्यांनी त्यांना सुद्धा प्रश्न आम्ही केले तर त्यांनी सांगितलं मला तुम्ही तर आम्हाला आनंद आहे त्यांना नक्कीच वाढेल परंतु तुम्ही मुंबईला तेव्हा त्यांना गेली त्याला घेतला एक प्रश्न असा की जेव्हा आपण झाला की असे व्यक्त केलं होतं की त्याला उपसभापती मीच केलं आता पहिल्या प्रश्नाचं उत्तर का आमचा जो काही पक्षप्रवेश झाला ते आपल्या डॉक्टर ज्ञानेंद्र बोर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मा आम्ही पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि आम्ही तालुक्यातल्या पदाधिकाऱ्यांना घेऊन तो प्रवेश केलेला आहे दराड्याकडं जिल्ह्याची जबाबदारी होती म्हणून पातळीवर काय आम्ही काही चर्चा झाली नाही परंतु डॉक्टर साहेब होते संघटनेचे आमदार साहेब होते जिल्हा प्रमुख होते आणि म्हणून आम्हाला तालुका म्हणून ज्यांना ज्यांना विचारणं गरजेचं होतं ज्यांना ज्यांना सोबत घ्यायणं गरजेचं होतं अर्थ आम्ही त्यांना सोबत घेऊन आम्ही सर्वजण तो पक्ष प्रवेश केला नाराडे साहेबांकडे जिल्हा संपर्क प्रमुख पदाची जबाबदारी होती आणि म्हणून आम्हाला आम अशी अपेक्षा होती का पार्टी कार्यालयाकडून जिल्ह्यातल्या काही पदाधिकारी निरोप येतील आणि म्हणून ते कार्यक्रम सहभागी होतील परंतु आम्ही आमच्या तालुका लेवळला ज्यांना ज्यांना सांगणं करायचं होतं आम्ही त्यांना सांगितलं जिल्हा पातळीवर आम्ही काही कोणाला निरोप दिले नव्हते प्रोटोकॉल प्रमाणे ज्यांना ज्यांना उपस्थित राहता आलं त्याच्यामध्ये कोते साहेब उपस्थित होते आमदार साहेब होते आणि अजून काही पदाधिकारी त्याच्यामध्ये होते हा तालुका आरक्षित आहे नक्की दहा समाजाचाच आमदार आपल्या ठाकर समाजाचा आमदार होऊ शकतो भविष्यामध्ये भाजपा दर आहे ते सुद्धा आपल्याला आमदार होण्यासाठी दे आपली त्यांची पाठबळ गरजेचं आहे त्यांना तुम्ही सोबत घ्या अरे पक्ष म्हणून आम्ही सगळे सोबतच आहे आता आजचा जो काही प्रोग्राम होता तो तालुक्यातल्या कार्यकारिणींची नियुक्ती द्यायचे होते आणि म्हणून ही सगळे प्रमुख लोक या ठिकाणी आलेले त्यांचं नाव आमचं काही फार काही मतभेद नाही तो थोडेफार अडचणी होते आता त्यांनी सांगितलं त्यांच्या विषयावर जिल्ह्याचे नेते आपल्याशी बोललेले देते हैं साइंत में देचे काया माला आदेश ते उद्या त्यांनी जर सांगितलं का असं करा आम्ही त्यांची शब्द कोण जाणार नाही जिल्ह्यातून जे काय आम्हाला आदेश राहतील त्या आदेशाचं आम्ही सर्वजण पालन करू